ही अनोखी गाठ, लेखिका स्नेहलता गाडे, भाग 13. दाखवून करणारा तो नव्हताच. खेळ खेळून कधीच मोकळा झाला होता आणि कोणाला कळलं पण नाही. त्याच्या लेखी तो इन्स्पेक्टर नथिंग होता, म्हणून त्याला शूट करून तो आपली एक बुलेट वाया घालवणार नव्हता. त्याचं उत्तर ऐकून चार्ली गालात हसला. सकाळी फक्त डोकं फोडलं होतं. आता फक्त त्याच्या बॉसने आदेश केला असता तर त्याचं डोकं उडवायला कमी केलं नसतं. चार्ली. तो बिचारा सकाळचा किस्सा आठवून गालात हसत बाहेर जात होताच की त्याने पुन्हा आवाज दिला. बॉस, काही हवं आहे का? त्याने अचानक थांबवलं म्हणून त्याने काळजीने विचारलं. काय तो त्रिलोक भक्त होता. नेहमी सरळ काम उलट्या पद्धतीने करून मोकळा होत होता. I want to meet her. त्याने चार्लीकडे नजर न टाकता बोलून मोकळा झाला. आता ती कोण हे चार्लीला वेगळं सांगायची गरज नव्हती. त्याला भेटायचं होतं आणि त्यासाठी तुझं तू काही पण कर पण मला भेट घडवून आण असं सरळ सांगून मोकळा झाला. बॉस, फक्त भेटायचं आहे की जवळून जाणून घ्यायचं आहे? चार्लीने मिश्किल हसत विचारलं. दुसऱ्याच क्षणी समोर असलेल्या अतिशांत माणसाने आपल्याकडे असलेल्या गनमधून सरळ फायर केलं. दिवाळीला फटाके फुटतात तसे त्याच्या केबिनमध्ये फटाके फुटत होते. आता ही गोष्ट वेगळी की त्याला लागणार नाही याची काळजी घेतली होती, पण बिचारा तो चार्ली पुरता हादरला होता. डोक्यावर हात ठेवून त्या आपल्या हातांच्या आडोशाला आपला चेहरा लपवत तो तसाच उभा होता. हे काय कमी होतं की त्या फक्त फायरिंगने सायलेन्सर असूनही बाहेर असलेल्या गार्ड्सला अलर्ट मिळाला होता आणि आता पुढच्या क्षणी तेही त्या चार्लीवर बंदूक रोखून उभे होते. बॉस. आता घाबरून खूप आशेने चार्लीने त्रिलोककडे पाहिलं.
My name is Charlie and I am not a terrorist. बिचारा शूटर असून पण आता चांगलाच घाबरला होता. समोर असलेला माणूस जितका शांत तितकाच शीघ्रकोपी होता हे माहीत होतं त्याला. कोणत्या तरी मिशनवर असताना मरण आलं असतं तर हसत मेला असता, पण तिथं बॉसच्या सेटिंगच्या डेटिंगसाठी मरायचं नव्हतं त्याला. रिलॅक्स. त्रिलोकने आपली बोटं एकमेकात गुंफून त्या गार्ड्सला बाहेर जायचा इशारा केला. तसा आता चार्लीच्या जीवात जीव आला. Got it? उत्तर भेटलं का असं नजरेने विचारत होता. बिचारा चार्ली मान हलवून लगेच पळाला. तू बाबा भेट नाहीतर काही कर, पण मला जाऊ दे असं वाटलं त्याला. Sweetie, I am coming. Trilok आपल्या स्क्रीनवर स्पाचे फुटेज पाहत बोलला. इतरांसाठी कसाही असला तरी तिच्यासाठी तो पूर्ण वेगळा होता. जायचं होतं त्याला तिथे, जिथे नक्की किती वेळ लागेल हे त्यालाच माहीत नव्हतं. म्हणून जाण्याआधी त्याला एकदा तिला भेटायचं होतं, मन भरून पाहायचं होतं, तिचा सुगंध आपल्या श्वासात भरून घ्यायचा होता. तिला पुन्हा सांगायचं होतं की तू फक्त माझी आहेस. आतुर होता तिला भेटायला, तिला आपल्या मिठीत घेऊन आपल्या तळमळणाऱ्या मनाला शांत करायला. पुन्हा एकदा तिच्या ओठांनी त्याची तहान भागवायची होती. तिच्या त्या सॉफ्ट स्किनला आपल्या हातांनी स्पर्श करायचा होता. त्रिलोकने आपल्या या भेटीला अजून खास बनवायला आज तिच्यासाठी एक खास गिफ्ट द्यायचं ठरवलं. लगेच फोन करून त्याने तसं अरेंज केलं. आता फक्त ती समोर हवी होती. आता चार्ली नक्की आपलं डोकं कसं आणि कुठे वापरून तिला त्याच्याजवळ आणणार होता हे त्या चार्लीला माहीत. त्याने बोलावलं असतं पण उगाच तिच्या नावावर कोणी बोट उठवलेलं त्याला चालणार नव्हतं. त्यात तिचे ते नखरे नकोच त्यापेक्षा, म्हणून त्याने आपला वेळ वाया न घालवता ती कामगिरी चार्लीवर सोपवली होती.
Hello John. चार्लीची आता जी काही हालत झाली होती त्यातून तो आता सावरला होता, म्हणून जॉनला पुन्हा बोलवून घ्यायला त्याला फोन लावला होता. स्पीक. आवाजात अजिबात उत्साह नव्हता. थकवा जाणवून येत होता आणि धाप लागल्याचा आवाज कानावर पडत होता. जिवंत आहे हे जाणून आनंद झाला भावा. तुझ्यासाठी एक गुड न्यूज आहे, चार्ली म्हणाला. तू फादर बनणार आहे? मला काहीच कसं माहीत नाही? जॉन बिचारा आपलं तापलेलं डोकं वापरत बोलला. अबे साले, गुड न्यूज म्हणजे पोरं काढायची हीच नसते बे. तो प्रोग्राम अजून बाकी आहे, पण त्याला अजून वेळ आहे. जेव्हा होईल तेव्हा डिटेलमध्ये माहिती देईल हां तुला. आता फक्त बॉसने तुला परत यायला सांगितलं आहे, हीच काय ती गुड न्यूज आहे. चार्लीने त्याच्या कल्पनाशक्तीवर गोल गोल डोळे फिरवून जे आहे ते सांगून मोकळा झाला. ओ गॉड, खरंच? आता कुठे त्याच्या जीवात जीव आला होता. त्याचं काम तर झालं होतं, पण त्रिलोकची ऑर्डर मिळत नाही तोपर्यंत त्याला येता येणार नव्हतं. ये आता लवकर, बॉसची सेटिंगसोबत मीटिंग फिक्स करतोय मी, वेळ नाही माझ्याकडे. चार्ली बोलता बोलता स्पाजवळ पोहोचला होता म्हणून त्याने लगेच कॉल कट केला. त्रिलोकचा लेफ्ट हँड म्हणून त्याचा तिथला दरारा काही वेगळाच होता. आताही डोळ्यावर गॉगल आणि तोच चालण्यातला रुबाब पाहून सगळेच घाबरून त्याला पाहत होते, माया सोडून. तिचे तर त्याला पाहून डोळेच मोठे झाले होते. एलिना लगेच जवळ आली. How can I help you sir? तिचे ते सर शब्द ऐकले की या अंगठा बहादूरला बॅरिस्टर असल्याचं फिलिंग येत होतं. इंग्लिश डिपार्टमेंट जॉन सांभाळत होता. याला येस सर आणि नो सर यापेक्षा जास्त इंग्लिश डोक्यावरून जात होतं. आताही हिला काय उत्तर द्यावं म्हणून जरा मनातच उजळणी करत होता. एलिना चेहऱ्यावर हसू ठेवून त्यालाच पाहत होती.
अशी हसू नको बाय माझे, उगाच डोक्याचं दही होतं मग. त्याने आपली नजर फिरवत आधी आरोही कुठे आहे हे पाहिलं. ती आपल्या कामात मग्न होती आणि माया त्यालाच पाहत होती. ही छिपकली काही कामाची नाही वाटतं, आता हिलाच शेंडी लावतो. काहीतरी मनातच विचार करत त्याने मायाकडे बोट दाखवत एलिनाला काहीतरी सांगितले. Maya and Aarohi, come. एलिनाने आवाज दिला तशा दोघी तिच्या जवळ आल्या. Yes ma'am. आरोहीने एक नजर चार्लीवर टाकत विचारलं. मेडिकल चेकअप बाकी आहे तुमचं. जॉईन केल्यानंतर काही मेडिकल टेस्ट केल्या जातात, तर तुम्ही करून या. एलिनाने मेडिकल टेस्टबद्दल सांगितलं, जे की त्यांच्या स्टाफमध्ये प्रत्येकाची केली जाते आणि अनावधानाने ती आरोही आणि मायाची झाली नव्हती. त्यांना इथून बाहेर काढण्यासाठी चार्लीने नेमकं तेच कारण पुढे केलं. ओ रंगीत पोपट, तुम्ही करणार काय चेकअप? चला चला, मला आवडेल तुम्ही चेक केलेले. माया लगेच चार्लीजवळ येत बोलते. तुला तर, तू लांब राहा ग. चार्लीने तिला एक लुक दिला आणि थोडा बाजूला झाला. गर्ल्स, जा लवकर, चेक करून पुन्हा कामावर या. एलिनाने सांगितलं तशा दोघी बाहेर पडल्या. चार्ली त्यांच्या पुढेच होता. आता फक्त त्याला आरोहीला त्रिलोकजवळ आणि त्या महामायेला आपल्याजवळ काही काळ ठेवायचं होतं. सर, तुम्हाला आधी पण कुठेतरी पाहिल्यासारखं वाटत आहे, फक्त रंग. कालचा चार्ली काळा आणि आजचा चार्ली गोरा होता, इतकाच काय तो फरक होता. हो का? चार्लीने आता नेमका प्रश्न केला होता की उत्तर दिलं होतं त्याचं त्यालाच माहीत. तुम्ही जनगणना करता का? पुन्हा हळूच आरोहीने प्रश्न केला. ते जनगणना वाढवत असतील, माया लाजून बोलते. त्याच्या त्या अँटिक पर्सनॅलिटीवर हे अँटिक मॉडेल फिदा झालं होतं. ए गप ये. मॅडम, मी जनगणना करून नंतर ती गणना कमी करायचं काम करतो. आरोहीकडे पाहून त्याने अगदी योग्य उत्तर दिलं. लोकांना वर पोहोचवायचे काम तर करत होता, खोटं बोलला नव्हताच तो, पण सांगताना थोडं फिरून सांगितलं होतं.
मॅडम, तुम्ही या लिफ्टने 8व्या मजल्यावर जा, तिथेच तुमचं चेकअप होईल. चार्लीने आरोहीला त्रिलोकच्या स्पेशल लिफ्टकडे इशारा करत सांगितलं. बाकी तर त्याने आधीच सगळी तयारी करून ठेवली होती. Okay, thank you, Aarohi गोड हसत बोलली. तशी माया आणि ती त्या लिफ्टकडे निघाल्या. पण आता त्या मायाला थांबवणं गरजेचं होतं. कबाब में हड्डी बनून द्यायचं नव्हतं, नाहीतर त्रिलोक त्याची हड्डी जागेवर ठेवणार नव्हता. ओ मिस, तुम्ही कुठे? तुम्ही माझ्यासोबत चला. चार्लीने मायाचा हात पकडला आणि झालं, ती तर लगेच स्वप्नांच्या दुनियेत हरवली. का? आरोहीने संशयाने विचारले. मेंटल ट्रीटमेंट इकडे दुसरीकडे होते, तुम्ही जा, मी यांचा मेंदू चेक करून येतो. चार्लीने असं बोलताच मायाने त्याच्याकडे रागाने पाहिलं, पण आता ती काही बोलणार त्याआधीच लिफ्ट आली होती. आरोही, तू जा, मी माझा आणि यांचा मेंदू पाण्याने धुवून काढते. मायाने तिला डोळा मारत बोलून हाताने बाय केलं. आरोही एकटीच वरच्या त्या 8व्या फ्लोअरकडे निघाली. मनात धाकधूक वाटत होती. इतकं मोठं हॉटेल होतं, सगळीकडे चहलपहल होती, पण हा भाग थोडा शांत आणि प्रसन्न वाटत होता. काही ठराविक माणसं सोडली तर अजिबात गर्दी नव्हती. ती लिफ्टमधून उतरून बाहेर आली तर आधीच एक सुंदर तरुणी तिची वाट पाहत असताना दिसली. मॅम, प्लीज कम. तिने हात दाखवून आपल्यासोबत यायला सांगितले. ती तरुणी खूप आकर्षक असा ड्रेस परिधान करून होती. त्यात दिसायला तर खूप सुंदर होती. ती मुलगी आपल्याला इतकी इज्जत का देते हे काही त्या आरोहीला कळलं नाही. मॅम, तुम्ही आत जाऊ शकता. Have a nice day. आरोहीला काही बोलायच्या आत ती तरुणी हलकं स्मित करत बाहेर निघून गेली. सध्या आरोही एका मोठ्या हॉलमध्ये उभी होती, जो खूप आकर्षक पद्धतीने सजवण्यात आला होता. अंधुक प्रकाश पसरलेला होता सध्या तिथे. आकाराने मोठ्या कॅन्डल्सने तिथे वातावरण अगदी रोमॅन्टिक बनवण्यात आले होते.
समोर एक टेबल होता जो विविध फुलांनी सजविण्यात आला होता. समोर भव्य असा पियानो होता. बाजूला अनेक खाद्यपदार्थ आणि पेय यांची सुबक मांडणी केली होती. सॉफ्ट म्युझिक कानावर हळूवार साद घालत होतं. एक वेगळाच पण मनमोहक सुगंध तिथे दरवळत होता. I think मी चुकीच्या ठिकाणी आली आहे. आरोही ते सगळं पाहून मनातच बोलली आणि पुन्हा एकदा तो नजारा आपल्या डोळ्यात साठवून मागे फिरली. खरं तर खूप छान वाटत होतं तिथे. मनाला वेगळाच आनंद देऊन गेलं होतं ते वातावरण. असं फक्त तिने फिल्ममध्ये किंवा सिरियलमध्ये पाहिलं होतं. प्रत्यक्षात हे सगळं पाहून खुश झाली होती. पण हे आपल्यासाठी नाही हे मनोमन वाटत होतं. म्हणून आता तिथे थांबणं तिला योग्य वाटत नव्हतं. पण जशी ती मागे फिरली तसा तो चेहरा जो आजकाल तिच्या स्वप्नात आणि सत्यात दोन्ही ठिकाणी तिचा पाठपुरावा करत होता तोच आता एकदम तिच्या चेहऱ्याच्या जवळ होता. अचानक मागे फिरल्याने त्याला धडकली आणि खाली पडणार तर त्याने लगेच तिच्या कमरेत हात घालून तिला सावरलं आणि सरळ उभं केलं. पण या सगळ्यात तिचे हात आता त्याच्या छातीवर विसावले होते. पुन्हा भास तर नाही ना असा प्रश्न मनात आला आणि तिने नजर झुकवली. आता पुन्हा त्या नजरेत हरवून जायचं नव्हतं. पण तिने नजर चोरलेले त्याला काही ते रुचलं नाही. त्याने लगेच तिची हनुवटी आपल्या हाताने वर करत पुन्हा त्या काळ्याभोर डोळ्यात आपली नजर स्थिर केली. त्याच्या अशा पाहण्याने तिच्या मात्र काळजात संगीत वाजू लागलं होतं. Don't ignore me, look into my eyes. त्याने खूप मादक आवाजात तिला माझ्याकडे दुर्लक्ष न करता माझ्या डोळ्यात बघ म्हणून सांगितलं. Sir please. आता या ठिकाणी त्याच्यासोबत असं एकत्र असणं तिच्या मनावर दडपण येत होतं. Again sir. त्याने आपली भुवई उंचावत तिला विचारलं. त्या दिवशीच सांगितलं होतं की पुन्हा सर बोलली तर त्याची खूप नाजूक शिक्षा होऊ शकते. पण नाही, तिच्या डोक्यात ते राहिलंच नाही.
यावेळी तो तिला असंच जाऊ देणार नव्हता. त्याची शिक्षा तर तिला मिळणार होतीच. त्याने तसाच जरा जोरातच तिचा चेहरा आपल्या चेहऱ्याच्या जवळ आणत तिच्या ओठांवर झुकला. तुम्ही खरंच आहात का? सकाळी पण असाच किस करून गायब झाला होता. आता पुन्हा भास असेल तर? बिचारी भास आणि आभास यात अडकली आहे आणि हा किसवर किस करून मोकळा होत आहे. Yes, I am here, त्याने गालात हसत सांगितलं आणि पुन्हा तिच्या ओठांवर झुकला. प्रतिकार करायची संधीच दिली नव्हती त्याने. तिचे हात तिच्याही नकळत त्याच्या पाठीवर स्थिरावले होते आणि तो तिच्या त्या वर बांधलेल्या केसांना मुक्त करून आता त्या सळसळणाऱ्या केसात आपले हात फिरवत अधिकच तिला जवळ घेऊ पाहत होता. उभीच होती ती आणि तो मात्र तिच्यावर आपला पूर्ण भार टाकून त्या ओठांची चव चाखत होता. केवढा तो जीव कसा टिकाव धरणार होता त्याच्या त्या धिप्पाड देहासमोर? आता मात्र त्याचं वजन पेलवत नव्हतं. अहो. आज पहिल्यांदा त्याला पाहताना तिच्या नजरेत लटका राग होता. त्याला दूर लोटून मोठमोठे श्वास घेत त्यालाच रागात पाहत होती. व्हॉट? त्याने अजून तिला जवळ घेत विचारलं. मन भरलं नव्हतं आणि हिने दूर लोटलं होतं. पण यावेळी त्याला राग आला नव्हता. कारण तिच्या चेहऱ्यावर असलेला तो लटका राग त्याच्या काळजाचा ठोका चुकवत होता. आज पहिल्यांदा त्याच्यावर हक्क असल्यासारखं दाखवत होती. पडले असते ना मी. माझ्या अंगावर पूर्ण भार टाकून कसे असं करू शकता तुम्ही? ती आपल्या लाल झालेल्या ओठांना रागातच पुसत बोलली. ओ, म्हणजे माझ्या किस करण्याचा प्रॉब्लेम नव्हता तुला? आणि काय गं ए चिमणे, मी असताना तू पडशील असा विचार कसा केला तू? त्याने तिचं नाक आपल्या चिमटीत धरून विचारलं. त्याचे प्रत्येक शब्द तिच्या मनावर हळुवार स्पर्श करत होते. तो सोबत असताना वेगळ्याच जगात हरवून जात होती. मी जाऊ? माझं मेडिकल चेकअप आहे, खाली मान घालून बोलली.
जणू तो असताना तिला काहीच होणार नाही हे लगेच मान्य केलं होतं. बाई, तुझं आता जे काही चेकअप आहे ते हाच करेल बघ. तू फक्त गप राहा. Let me see, I will check your body. मला पाहू दे, मीच तुझं हे शरीर तपासतो असं बोलत होता. अहो, काहीही काय, नाही नाही, मी जाते. लगेच घाबरून दाराकडे निघाली. तो काय आणि कसं चेक करेल याची कल्पना आली होती म्हणून विचार करूनच घाबरून गेली होती. दोन पावलं मागे गेली असेल की लगेच तिच्या हाताला जोरात हिसका बसला. झालं, दूर गेलेली ती पुन्हा त्याच्या मिठीत आली होती. कुठे जायची गरज नाही. मीच तुला बोलवण्यासाठी चेकअपचं रिझन सांगितलं होतं. रिलॅक्स, मी काही दिवस इथे नसेल म्हणून आज थोडा वेळ तुझ्यासोबत स्पेंड करायचा आहे. ट्रस्ट मी, तुझ्या मर्जीशिवाय मी काहीच करणार नाही. त्याने तिच्या कानात हळूच सांगितलं, पण त्याच्या त्या ओलसर ओठांचा स्पर्श कानाला होताच तिने अंग आकसून घेतलं. इतका हँडसम तरुण समोर असताना कसं दूर राहणार होती. तो वयाने आणि अनुभवाने मोठा होता आणि ती अगदीच लहान परी वाटत होती. त्या परीला आपल्या प्रेमाने आपलं बनवणार होता. ती त्याचं बोलणं ऐकून त्याच्याकडे पाहतच होती की गळ्यावर त्याच्या त्या थंडगार लांबसडक बोटांचा स्पर्श जाणवला तसे हात आपोआप तिच्या गळ्यावर गेले. कम. त्याने तिथेच असलेल्या मोठ्या मिररसमोर तिला नेऊन उभं केलं. रिअल डायमंड असलेले टी इनिशियल असलेली एक चेन त्याने तिच्या गळ्यात घातली होती. तिच्या खांद्यावर आपली हनुवटी ठेवून तिलाच समोर आरशात पाहत होता. अहो, हे मी नाही घेऊ शकत. त्याने आपल्या नावाची चेन तिच्या गळ्यात घातली होती. मंगळसूत्र तर घालणार होता, पण आत्ताच तिला नेहमी लक्षात असावं की ती फक्त त्याची आहे म्हणून त्याने सध्या हे गिफ्ट देणं गरजेचं समजलं.
त्याने दिलेलं नाकारलं होतं तिने. जरा रागच आला त्याला. खूप शांततेत बोलत होता. इतकं शांत बोलणं खरं तर त्याच्या स्वभावाच्या विरुद्ध होतं. तरी तिला आपला खरा चेहरा दाखवायचा नव्हता. काय प्रॉब्लेम आहे? आता तिच्या मानेवर जोरात चावत त्याने विचारलं. त्याच्यासाठी ती कधीच त्याची झाली होती. मग तरी तिच्या मनाचा विचार करून त्याच्या मनाला आवर घालत होता. त्याने चावलं तशी हळूच वेदनेने कळवळली. आई. त्याचा तो रागीट चेहरा पाहूनच ती हळूच बोलली. Don't think. काही गरज नाही त्या बाईचा विचार करायचा. मी असताना आता तुला कोणाला घाबरायची गरज नाही. तुझं लग्न फक्त माझ्याशी होणार आहे आणि हेच सत्य आहे. तुझा प्रेझेंट आणि फ्युचर फक्त मीच असणार आहे. त्याने तिला आपल्याकडे वळवून सांगितलं. चार्लीने सगळं काही इत्थंभूत माहिती पुरवली होती म्हणून आता त्या नाजूक बाईला तो त्याच्या पद्धतीने हँडल करणार होता. त्रिलोकने अलगद आपला अंगठा तिच्या त्या गालावरून फिरवला तसे डोळे भरून आले तिचे. मनातलं त्याला बोलून दाखवता येत नव्हतं, पण त्याचे ते आश्वासक शब्द ऐकून मन गहिवरून आले होते. माहीत नाही का, पण यावेळी त्याच्या मिठीत जाण्यावाचून नाही रोखू शकली स्वतःला. कशी करेल आरोही त्रिलोकचा राग कमी? नाजूक बाईने ती गळ्यातली चेन पाहिली तर? तर या तरचं उत्तर जाणून घ्यायचं असेल तर पुढील भागाची वाट पाहावी लागेल बरं. लवकरच भेटू नवीन भागासह, पण तोपर्यंत अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. लाईक कमेंट्सचा पाऊस पडू द्या. धन्यवाद.